ठरलं तर मग या मालिकेच्या 20 सप्टेंबरच्या भागामध्ये फायनली प्रतिमाने सायली नाही तर तन्वी म्हणून आता इकडे मिठी मारलेली आहे. रविराजांना सुद्धा आता खूप आनंद झालाय आणि या सगळ्यामध्ये खूप महत्वाची गोष्ट म्हणजे अखेर सगळ्या घरच्यांच्या समोर प्रतिमा खूप मोठा सत्याचा उलगडा करणार आहे आणि सायलीला न्याय मिळवून देणार आहे. 20 सप्टेंबरच्या भागामध्ये आता सायली, प्रतिमा आणि रविराज खूप मोठ्या मिशनवरती निघालेले असतात. सायली प्रतिमाचा हात धरते आणि आता पुन्हा एकदा तोच सीन रिक्रिएट करण्यासाठी निघालेली असते. पण सायलीला काय माहिती असतं, ती प्रतिमासोबतच तो सीन रिक्रिएट करत नसते, तर स्वतःसाठी सुद्धा तो इतक्या वर्षांचा सीन रिक्रिएट करत असते. आणि ज्याप्रमाणे छोटी तन्वी दोघांचा हात धरून आता मात्र पूर्णाजीला बाय करत असते, तशीच सायली मागे वळते आणि घरच्यांना बाय करते. हे सगळं सगळं आपसूक घडत असतं, कुणीही काही ठरवलेलं नसतं किंवा इतक्या छोट्या छोट्या डिटेल्स सायलीला कुणी सांगणं पण शक्य नव्हतं, पण तरी सुद्धा सायलीने हे सगळं केलेलं असतं. प्रतिमा तिच्याकडे पाहत बसते आणि सायलीला स्वतःचं सुद्धा आश्चर्य वाटतं की आपण इतकं सगळं हे कसं करतोय. मग सायली मागे वळते, पूर्णाजीकडे हात करते, तिला बाय करते. पूर्णाजी, प्रताप, कल्पना हे सुद्धा सायलीला बाय करतात. असं म्हणत सायली आता एक एक पाऊल पुढे टाकते. सायली आता कारच्या दिशेने येते. कारच्या दिशेने आलेली सायली सारखी सारखी मागे वळून बाय करत असते. तिला हे सगळं 22 वर्षापूर्वी घडलंय हे सगळं आठवत असतं, पण हे आपल्यासोबत काय होतंय हे काही केल्या कळतच नसतं. सायली आता कारजवळ आल्यावरती प्रतिमा बॅक साईडला बसण्यासाठी येते. त्यावरती सायली सांगते, प्रतिमा आत्या तुम्ही रविराज सरांच्या बाजूला बसा, मी मागच्या बाजूला बसते. असं म्हणत जशी अरेंजमेंट 22 वर्षापूर्वी होती तशीच अरेंजमेंट करत आता सायलीने प्रतिमाला फ्रंट सीटवरती बसायला सांगितलेलं असतं. मग प्रतिमा सायलीचं म्हणणं ऐकते, सायली बॅक साईडला बसते, रविराज ड्रायव्हिंग सीटवरती आणि आता प्रतिमा त्याच्या बाजूला बसते. सगळी अरेंजमेंट जशी तशी असते. रविराज कार चालू करतात आणि तिघेही जण आता मिशनवरती निघतात. अपघाताचं रिक्रिएशन होणार असतं. हळूहळू कार जशी अशी पुढे जायला लागते तसं प्रतिमापेक्षा सायली हायपर होते, कारण मुळातच सायलीला कारमध्ये बसण्याचा ट्रॉमा असतो. तिला त्या अपघातापासून काही आठवत नसलं तरी कारमध्ये बसण्यासाठी ती नेहमी घाबरत असते आणि तरी हळूहळू अर्जुन सोबत तिला कारची सवय झालेली असते. पण आत्ता नेमकं तसंच सीन रिक्रिएट करताना तिला तो क्षण आता पुन्हा आठवतो, तिचा ट्रॉमा पुन्हा जागा होतो आणि आता ती विचार करते, खरं तर मला ह्या माझ्या भीतीबद्दल आधी रविराज सरांना सांगायला हवं होतं. मला हे इतकं सगळं वाटतं कारमध्ये बसल्यावरती, पण आता मला माघार घेऊन चालणार नाही. मला प्रतिमा आत्यांची जर का स्मृती परत आणायची असेल तर हे सगळं सहन करायला लागेल.
सायली, तुला होणारा त्रास तू सहन कर, प्रतिमा आत्यांसाठी सहन कर, असं म्हणत ती मनातल्या मनात स्वतःलाच समजवत असते. काहीही झालं तरी मला माघार नाही घेता येणार, प्रतिमा आत्यांना मला मदत करायलाच पाहिजे, असा विचार करत सायली आता बसलेली असते. तोपर्यंत पूर्णाजी बाय करून यांना निरोप घेऊन घरात येते. घरात आल्यावर ती पूर्णाजीच्या मनाची हुरहुर काही थांबतच नसते. पूर्णाजी गणपती बाप्पाकडे पाहते, देवी आईकडे पाहते, सगळीकडे पाहत नमस्कार करत रडत असते. कसं काय होणार, काय होणार याची चिंता पूर्णाजीला लागून राहिलेली असते. तोपर्यंत इकडे आता गाडी वेग घेत असते. कारमध्ये बसलेले रविराज कसं होणार, काय होणार या सगळ्या विचारात असतात. इकडे सायलीची अस्वस्थता वाढते, तशीच प्रतिमाची सुद्धा वाढते. प्रतिमाला 22 वर्षापूर्वीचे काही क्षण अंधुक अंधुक आठवायला सुरुवात होते. प्रतिमा खूप अस्वस्थ होते. रविराज मात्र स्टेडीली गाडी चालवत असतात. त्यांना फक्त एकदा प्रतिमाची स्मृती परत आणणं हा एकच त्यांचा मोटिव्ह असतो. तोपर्यंत इकडे पूर्णाजी बोलून दाखवते, कल्पना मला खूप भीती वाटतीये, म्हणजे रविराज आणि सायली हे गेलेत खरे घेऊन प्रतिमाला, पण सगळं काही ठीक होणार आहे ना, अर्थाचा अनर्थ नाही ना होणार, प्रतिमाला दुसरा काही त्रास तर नाही ना होणार. यावर ते कल्पना म्हणते, पूर्णाई तुमचा रविराज भाऊजी आणि सायली यांच्यावरती विश्वास आहे ना? रविराज भाऊजी प्रतिमाला काही होऊ देतील का? आणि आपली सायली आहे ना, सायली कोणालाही त्रास होईल असं काहीही वागणार नाही. या दोघांवरती विश्वास ठेवा आणि या दोघांवरती विश्वास ठेवून तुम्ही निर्धास्त व्हा आणि देवसुद्धा आपल्या पाठीशी आहेच की, असं म्हणत मग मात्र इकडे आता कल्पना आणि प्रताप पूर्णाजीला समजवत असतात की प्रतिमाला काहीही होणार नाही, प्रतिमा पुन्हा सुखरूप परत येतील आणि झालं तर काहीतरी पॉझिटिव्हच घडेल. असं म्हटल्यावर ती पूर्णाजी स्वतःच्या मनाला समजवायला लागते की असंच होऊ दे, प्रतिमाची स्मृती आणि वाचा हे दोन्ही परत येऊ दे, असं ती गणपती बाप्पाकडे प्रार्थना करते. कल्पना म्हणते, हो पूर्णाजी, तुम्ही नेहमी ना पूर्णाई तुम्ही पॉझिटिव्ह विचार करा, आपल्या प्रतिमा वंश ह्या नक्कीच बऱ्या होऊनच येतील, असं म्हणत आता इकडे सगळेजण पूर्णाजीला पॉझिटिव्ह थिंकिंग करायला सांगत असतात. तोपर्यंत रविराजांची कार आता ठरलेल्या ठिकाणी येते आणि आता खरी सुरुवात होते ती म्हणजे ॲक्सिडेंट रिक्रिएशनची. मागून तशाच प्रकारचा ट्रक यायला लागतो जो ऑलरेडी ठरलेला असतो. तसाच ट्रक मागून येऊन गाडीच्या इकडे हुलकावणी देऊन जाणार. इतकं अपघाताचं रिक्रिएशन करण्यापर्यंत रविराजांनी तयारी केलेली असते. रविराज आता कार हळूहळू चालवायला लागतात, कारण तो ट्रक मागून येणं अपेक्षित असतं. तोपर्यंत इकडे आता सायली प्रतिमा दोघींचीही अवस्था खूपच बिकट होते. सायली कानावरती हात ठेवते, प्रतिमा डोळ्यावरती हात ठेवते, पुन्हा इकडे तिकडे पाहते. येणारी समोरून लाइटिंग प्रतिमाला खूप त्रास देत असते आणि प्रतिमा आपल्या नजरेआड ती लाइटिंग करण्यासाठी आपल्या हाताचा वापर करत असते. इकडे सायलीची पण तीच अवस्था असते.
या सगळ्यामध्ये सायली आणि प्रतिमा दोघीही आपल्या ट्रॉमामधून बाहेर येण्याचा प्रयत्न करत असताना इकडे अर्जुन वेगळीच आघाडी लढवत असतो. अर्जुन आता इकडे प्रियाला तिचा पाय बघण्यासाठी उत्सुक असतो. तोपर्यंत चिडलेली प्रिया म्हणायला लागते, अर्जुन मला तुला काहीतरी बोलायचं आहे. तू एक काम कर ना, तुझ्या ह्या पिऊनला पहिला आत्ताच्या आत्ता कामावरून काढून टाक. म्हणजे त्याचं हे वागणं मला काही पटत नाहीये. काय चाललंय त्याचं? या सगळ्यामध्ये त्याला काय गरज पडली होती हे सगळे काचेचं हे करायची? यावरती मग मात्र अर्जुन म्हणतो, तू काळजी करू नको चैतन्य, त्या पिऊनला जबरदस्त शिक्षा दे. काहीही झालं ना तरी त्या पिऊनला म्हणजे त्याला ना हे करू नकोस, सोडू नकोस. असं म्हटल्यावरती चैतन्य म्हणतो, हो अर्जुन, तू ती काळजी करू नकोस, तू आत्ता सध्या तन्वीच्या पायाला काय झालंय ते बघ. असं म्हटल्यावरती मग अर्जुन म्हणतो, हो. यावरती प्रिया म्हणते, माझ्या उजव्या पायाला काच घुसले. अर्जुन म्हणतो, एक मिनिट, मी तुझ्या उजव्या पायाची असलेली काच काढतो आणि मग या सगळ्यामध्ये मी तुला मलम लावून देतो. असं म्हणत अर्जुन आता तिच्या पायामधली चप्पल काढतो. पायामधली चप्पल काढून मग त्याच्यामध्ये घुसलेली जी काच आहे ती काच सुद्धा तो काढायला प्रयत्न करतो. आता चैतन्य निरखून पाहत असतो. दोघांचं मिशन एकच असतं, काहीही झालं तरी सुद्धा प्रियाच्या पायावरील तीळ पाहणं. आणि आता हे मिशन पूर्ण करण्यासाठी दोघं जण आघाड्या सांभाळत असतात. प्रियाचा पाय अलगद वरती घेऊन काच काढण्याचं सगळं आता अर्जुन करायला लागतो. तोपर्यंत प्रियाच्या लक्षात पण नसतं की या सगळ्यामध्ये आपल्या पायावरील तुळशीपत्र काढायला आपण विसरलोय. इकडे प्रियाचं मिशन चालू असतं तर तिकडे या सगळ्यामध्ये आता रविराज इकडे आता प्रतिमा आणि सायली यांना घेऊन कारमधून जात असताना सायली आणि प्रतिमा दोघींच्याही चेहऱ्याच्या समोर या सगळ्या घटना एकामागोमाग एक आता सुरू होतात. दोघींनाही या घटना आता एका पाठोपाठ एक आठवायला लागतात आणि दोघी जणी खूपच हायपर होतात. हायपर झालेल्या दोघी जणी आपल्या कानावरती हात ठेवून इकडे तिकडे सैरावैरा पाहत असतात. आता कधी हे सगळं संपणार या सगळ्याची आता सायलीला भीती वाटत असते, कारण प्रतिमा आत्यांसोबत आपण नाटक करत असलो तरी आपल्याला पण या सगळ्यामध्ये खूपच त्रास होतोय हे बिचाऱ्या सायलीला जाणवत असतं. मग आता प्रतिमा डोकं धरते, तिला त्या जुन्या गोष्टी आठवतात, तिच्या अंगावरती येणारा लाईट्स हा तिला खूप त्रास देत असतो आणि या सगळ्यामध्ये प्रतिमा आपला आता डोळे झाकून घेत असते. सायली अस्वस्थ होत असते. एका पॉइंटला सायली आपले कान गच्च धरते. सायली कान गच्च धरते, इकडे प्रतिमाला सगळं त्रास होतोय हे रविराजांना दिसत असतो. रविराज विचार करतात, ज्या अर्थी प्रतिमा इतकी अस्वस्थ होत आहे त्या अर्थी नक्कीच तिला काहीतरी आठवतंय. काय आठवत असेल? लवकरात लवकर माझ्या प्रतिमाची स्मृती परत येऊ दे आणि प्रतिमाला लवकरात लवकर वाचा परत येऊ दे, असं रविराज प्रार्थना करत अस्वस्थ असलेल्या प्रतिमाकडे पाहत बसतात. पण आरशातून ते सायलीकडे पण पाहतात. नक्की सायलीला काय होतंय?
सायली नाटक करतीये की काय रविराजांना कळतच नसतं आणि ते सायलीकडे पण पाहतात, प्रतिमाकडे पाहतात, दोघांची अवस्था एकच झालेली असते आणि रविराजांना वाटतं की सायली नाटक करतीये. याच पॉइंटला आता मात्र मागून एक भरधाव वेगाने ट्रक येतो आणि same to same situation create होते. ही सिच्युएशन क्रिएट अगदी 22 वर्षापूर्वी झालेली असते. मग सायली आपलं डोकं धरते, तिला आपण लहानपणीची आठवतो. हातामध्ये बाहुली घेऊन ट्रककडे पाहिल्यावरती ट्रक ड्रायव्हरने आता तुझा खेळ खलास असं त्या बाबूने दाखवलेलं असतं सायलीला ऍक्शन करून, ते सगळं आठवतं. आणि त्याच वेळेला प्रतिमा सुद्धा मागे वळून पाहते. प्रतिमाची वाचा परत आलेली असते. प्रतिमा जोरात सायलीकडे पाहते आणि तन्वी तन्वी असं ओरडते. तन्वी बोलल्यावरती इकडे आता सायली वळून पाहते. सायलीची सगळी भीती तर जाते पण त्याची जागा आनंदाने घेतलेली असते. प्रतिमा त्या बोलल्या, प्रतिमा त्या बोलल्या, सायलीला खूप आनंद होतो. तोपर्यंत आता प्रतिमा तन्वी हा शब्द बोलून आपल्या कानावरती हात धरून आपल्या सीटवरती एक टक बसलेली असते. तोपर्यंत रविराज आश्चर्याने तिच्याकडे पाहायला लागतात. रविराज आश्चर्याने पाहतात, सायली आश्चर्याने पाहते आणि सायलीच्या चेहऱ्यावरचा आनंद स्पष्टपणे दिसत असतो. सायली आपल्या तोंडावरती हात ठेवून रविराज सर प्रतिमा त्या बोलल्या, रविराज सर प्रतिमा त्या बोलल्या असं एक टक बडबडत असते. इकडे आता प्रतिमा कानावरती हात धरून उभी असते आणि तोपर्यंत जो जो मागून ट्रक ऍक्टिंग करायला आलेला असतो तो ट्रक पास होऊन निघून जातो. आता ट्रक पास होऊन निघून गेल्यावरती सायली म्हणते, बघितलं ना काका, काका बघा प्रतिमा आत्यांची वाचा परत आली. आता मात्र रविराज खूपच खुश होतात. इकडे आता प्रतिमाला सुद्धा आपण तोंडाने शब्द बोललो याच्यावरती विश्वासच बसत नसतो. ती आता ट्रॉमामध्येच असते. नक्की आपल्यासोबत काय घडतंय, आपल्याला काय आठवतंय, तिला स्वतःवरती थोडासा ताबा सुटतो. मग रविराज एका बाजूला निवांतपणे कार थांबवतात. कारमधून रविराज खाली उतरतात, सायली खाली उतरते, प्रतिमा सुद्धा खाली उतरते आणि ती आपण आता तन्वी म्हटलो काय म्हटलो या सगळ्याचा विचारच करत बसलेली असते आणि तिच्या डोळ्यात आनंदाश्रू येतात. मग मात्र आता पटकन सायली आपल्या कारमधून उतरते, प्रतिमा आत्यांना उतरते, इकडून रविराज उतरतात. सगळेजण एका पाठोपाठ एक कारमधून उतरल्यावरती आता सगळेच जण खूप खुश झालेले असतात. प्रतिमा प्रतिमा तू तन्वी म्हटलीस, प्रतिमा मी रविराज, ज्याप्रमाणे तू तन्वी म्हटलीस त्याप्रमाणे मला रविराज म्हण ना, प्रतिमा म्हण ना, तुझा आवाज ऐकण्यासाठी माझे कान आतुर झालेत, प्रतिमा मला रविराज म्हण ना. रविराज अगदी लहान मुलासारखे प्रतिमाच्या पुढे मागे मला रविराज म्हण, रविराज म्हण असे असतात. त्यावेळी सायली म्हणते, प्रतिमा आत्या अहो तुम्ही बोललात, तुम्ही बोललात, तुम्ही तन्वी म्हटलात असं म्हणत आता सायली प्रतिमाला मोटिवेट करायला लागते. पण तिच्या मनात एक प्रश्न असतो आणि ती म्हणते, प्रतिमा आत्या तुम्हाला अपघाताचं सगळं आठवलं म्हणून तुम्ही मला तन्वी म्हटलात का, की मला तन्वी म्हणण्यामागे तुमचं काहीतरी वेगळं कारण आहे? सायलीला साधारण संशय येतो, तिला आतून साधारण काहीतरी वेगळंच वाटत असतं की प्रतिमा आत्यांनी तन्वी म्हटले, मला तन्वी म्हटले असं म्हणत ती आता ह्या सगळ्या गोष्टी जाणून घेण्यासाठी रविराज सरांना पण म्हणते, प्रतिमा त्या मला तन्वी का म्हटले असतील, त्यांना सगळं आठवलंय का, बोला ना प्रतिमा आत्या काय झालंय? यावरती प्रतिमा हसून आता सायलीकडे पाहायला लागते. सायलीकडे पाहते त्यावेळेला सायली पण खूप खुश होते आणि प्रतिमाला आपण बोलता येतोय या गोष्टीचं खूप आनंद झालेला असतो. रविराज म्हणतात, प्रतिमा बोल ना. यावरती प्रतिमा तन्वी नंतर दुसरा कोणता शब्द बोलते तर सायली, सायली तू सायली असं म्हणत ती सायलीला गच्च मिठी मारते. सायलीला गच्च मिठी मारल्यावरती आता मात्र सायलीला इतक्या वर्षांनी आईचा आवाज, आईचा स्पर्श, आईची माया आणि बापाचं प्रेम हे भेटत असतं. तोपर्यंत रविराज थोडेसे कन्फ्यूज असतात, म्हणजे नक्की प्रतिमाला काय म्हणायचे हे त्यांना कळतच नसतं. सायली मात्र आपल्या आईच्या प्रेमाचा अनुभव घेत असते. ही अद्भुत अनुभूती सायलीला मिळालेली असते. सायली म्हणते, बोला ना प्रतिमा आत्या, तुम्ही का मला तन्वी म्हटलात, तुम्हाला आठवलं ना अपघाताचं? रविराज म्हणतात, मग काय, हेच असेल ना कारण. रविराज म्हणतात की तिला सगळं अपघाताचं आठवलं असेल आणि तिला आपल्या मुलीलाच पहिल्या शब्दाने हाक मारली. पण प्रतिमा तू काळजी करू नकोस, मी ना तुला आपल्या मुलीची भेट घडवून आणेल. तिला ज्या वेळेला कळेल ना की तुझी वाचा परत आले आणि वाचा परत आल्यावरती पहिला शब्द तू तन्वी म्हटलीस तर तिला इतका आनंद होईल म्हणून सांगू का? असं म्हणत रविराज म्हणतात, मी घरी गेल्यावरती तुझी आणि तन्वीची गाठभेट घालून देईन बरं का. आता मात्र प्रतिमा थोडीशी उदास होते. रविराज म्हणतात, तू बोल ना, मला का नाही रविराज म्हणत आहेस? त्यावरती प्रतिमा थोडीशी पॉज घेते आणि मग ती खरी गोष्ट सांगायला लागते. प्रतिमा सायलीकडे पाहते, सायली, तन्वी, तन्वी मला आठवत नाही असं प्रतिमा ऍक्शन करून बोलायला लागते. यावरती रविराज म्हणतात, प्रतिमा तू ऍक्शन का करतेस? आता तुझी वाचा परत आलेली आहे ना, मग तू बोल ना, तू अशी ऍक्शन करू नको असं म्हणत रविराज खूप उतावळे झालेले असतात प्रतिमाच्या तोंडून 22 वर्षापूर्वीचा इतिहास ऐकायला. त्यावरती सायली म्हणते, रविराज सर आपण ना असं त्यांच्यावरती प्रेशराईज करू शकत नाही. त्या जर का आत्ता तन्वी हा एक शब्द बोलतायत तर त्यांची वाचा परत आले इतकं आपल्याला कळतंय, पण आपण त्यांना जास्त लोड दिला तर कदाचित त्यांना मेंदूला त्रास होऊ शकतो. प्रतिमा त्या बोलल्यात यातच आपण सुख नको का मानायला? मग प्रतिमा सगळ्यांना समजवण्याचा प्रयत्न करते की मला मागचं काहीही आठवलं नाहीये आणि मी हिच्याकडे बघून तन्वी का म्हटले हे सुद्धा मला खरंच काही माहित नाही असं म्हणत प्रतिमा खूप मोठा खुलासा करते. रविराज म्हणतात, असं कसं शक्य आहे, तू तन्वी म्हटलीस म्हणजे तुला सगळं आठवायला पाहिजे ना, तुला का नाही आठवते प्रतिमा? मी रविराज, पूर्णाजी, प्रताप, कल्पना हे घरी आहेत, अर्जुन घरी आहेत, तुला हे कोणीच नाही आठवत का?
यावरती प्रतिमा नकारार्थी मान हलवते आणि नाही मला या सगळ्यांच्यापैकी कुणी कुणी आठवत नाहीये असं सांगायला लागते. मग मात्र रविराजांची घोर निराशा होते. त्यावरती सायली म्हणते, रविराज सर, आपण केलेलं नाटकामुळे जर प्रतिमा आत्यांची वाचा परत आलेली आहे तर या गोष्टीचं आपण समाधान नको का मानायला? तुम्ही मला एक गोष्ट सांगा, प्रतिमा त्या काहीच बोलत नव्हत्या, त्यापेक्षा त्यांची वाचा परत आली आणि पुन्हा आपण प्रयत्न करून त्यांची स्मृती परत आणण्याचा नक्की प्रयत्न करू ना, तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका असं म्हणत सायली प्रतिमाची बाजू रविराजांना समजवत असते. आणि खरंच तुम्ही मला तन्वी तन्वी म्हटलात ना त्यावेळेला मला इतका आनंद झाला ना. पण रविराज सर, मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का, प्रतिमा आत्यांनी मला तन्वी म्हटलंय हे तुम्ही प्रतिमा आत्यांनी तन्वी म्हटल्याचं तन्वीला सांगू नका, तिला ना खूप वाईट वाटेल. ती तिच्या आईच्या बद्दल खूप पॉझिटिव्ह आहे आणि तिची आई मला तन्वी म्हणते म्हटल्यावर तिला वाईट वाटेल असं म्हणत आता मात्र सायली मनाचा मोठेपणा करत रविराजांना समजवत असते. रविराज म्हणतात, बरोबर आहे सायली तुझं, म्हणजे मला तुझं म्हणणं पटतंय. प्रतिमाची स्मृती जरी परत नसली आली तरी तिची वाचा परत येणं हे काही खूप लहान गोष्ट नाहीये. आपण केलेल्या या सगळ्यामुळे प्रतिमाची वाचा तरी परत आले. आपण ना या सगळ्यामध्ये देवाचे आभार मानायला पाहिजेत. देवाचा जर का आवाज असेल ना तर तो असाच, कारण मी प्रतिमाचा आवाज इतक्या वर्षांनी ऐकलाय ना, त्यामुळे मी देवाला पाहिलं नसलं ना तरी देवाचा आवाज नक्कीच ऐकलाय असं म्हणत रविराज भावूक होतात, त्यांच्या डोळ्यात पाणी येतं. सायली म्हणते, तेच सांगण्याचा मी तुम्हाला प्रयत्न करते, आपण प्रतिमा आत्यांना घेऊन आता घरी जाऊया, कारण पूर्णाजी आणि बाकी सगळे खूप काळजी करत असतील आणि वाट सुद्धा आपली पाहत असतील. रविराज म्हणतात, खरं आहे तुझं सायली, प्रतिमाची वाचा सुद्धा परत आली ना ते सुद्धा माझ्यासाठी खूप खूप महत्वाचं आहे. आणि खरंच प्रतिमा, चल आपण ना पुन्हा एकदा घरी जाऊया. सायली म्हणते, हो आपण ना एक काम करूया. त्यावरती रविराज म्हणतात, मी घरी फोन करतो आणि पूर्णाजींना घडलेला प्रकार सांगतो. यावरती सायली म्हणते, नाही सर, तुम्ही काहीही कुणाला सांगायचं नाहीये, आपण ना डायरेक्ट पूर्णाईला सरप्राईज द्यायचं, म्हणजे प्रतिमा त्यांचा आवाजात त्यांना आवाज द्यायला लावायचा. सायलीचं हे म्हणणं रविराजांना पटतं आणि ते म्हणतात, सायली ठीक आहे, मग चल आपण घरी जाऊया, जेणेकरून प्रतिमाचं सगळं हे रवी आता इकडे पूर्णाजी, कल्पना, प्रताप यांना सरप्राईज देण्यासाठी उपयोगाला पडेल असं म्हणत आता रविराज, सायली आणि प्रतिमा पुन्हा कारमध्ये बसून निघत असताना सायली विचार करते, मी अर्जुन सरांना सुद्धा फोन करते आणि ताबडतोब त्यांना घरी पोचायला सांगते. तोपर्यंत मिशन अर्जुनचं तुळशीपत्र चालूच असतं. मग इकडे प्रियाला लक्षात नसतं की आपण त्या पायावर तुळशीपत्र काढलेलं सुद्धा नाहीये. मग अर्जुन प्रियाचा पाय हातामध्ये घेतो, त्याच्यामधली काच काढण्याचा प्रयत्न करत असतो. प्रिया आरडाओरडा करत असते, पाय दुखतोय पाय दुखतोय असं सगळं प्रियाचं चालू असतं. फायनली अर्जुन आता तिचा पाय आपल्या हातात घेतो. पाय हातात घेऊन ती काच काढणार इतक्यात मात्र आता सायलीचा कॉल येतो. सायलीचा कॉल चैतन्याच्या कॉलवरती येतो आणि आता चैतन्य म्हणतो, की सायली वहिनीचा कॉल आहे. प्रिया चिडते आणि काय आहे सायलीचं, सारखी कडमड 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 करत असते. मला तर वाटते अर्जुन तुझी बायको आपल्यावरती वॉच ठेवत आहे का, आपल्यावर तिला प्रॉब्लेम तरी काय आहे रे, असं म्हणत चिडलेली प्रिया आता चिडचिड करत असते. आता एकदा कट करून पुन्हा सायलीचा फोन आल्यावरती चैतन्य फोन रिसीव्ह करतो. चैतन्यने फोन रिसीव्ह केल्यावरती सायली म्हणते, चैतन्य सर, अर्जुन सरांना घेऊन तुम्ही तातडीने घरी या. यावरती चैतन्य म्हणतो, सायली वहिनी तुमचा आवाज रडका का वाटतोय, तुम्ही रडताय का? असं ज्या वेळेला चैतन्य बोलतो त्यावेळेला अर्जुनला खूप भीती वाटते, नक्की काय झालंय, सायलीचा आवाज रडका का येतोय? यावरती सायली सांगते, नाही तुम्ही लवकरात लवकर घरी या. मग प्रियाचा पाय तसाच ठेवून अर्जुन फोन घेतो. अर्जुनने फोन घेतल्यावरती मग अर्जुन बोलायला लागतो, सायली काय झालंय, काही प्रॉब्लेमॅटिक तर नाहीये ना? सायली म्हणते, नाही काहीही प्रॉब्लेमॅटिक नाहीये, खूप मोठं आनंदाची बातमी आहे प्रतिमा आत्यांच्या बद्दलची, पण मी ती तुम्हाला फोनवरती देऊ शकत नाही. तुम्ही एक काम करा बरं, तुम्ही ताबडतोब घरी या, ताबडतोब घरी या, मग तुम्हाला सरप्राईज देते. आता प्रतिमाच्या बाबतीत आनंदाची बातमी ही गोष्ट अर्जुन मोठ्याने बोलतो. त्यावेळेला प्रिया हे सगळं ऐकते आणि अरे बापरे, आता ह्या मुकीच्या बाबतीत आनंदाची काय बातमी झाली, हिची स्मृती वगैरे परत आली की काय, बापरे, म्हणजे मी एक ठिगळ लावण्याचा प्रयत्न करते तर माझं झोळी फाटतच चालले, इकडून ना तिकडून संकटावरती संकट माझ्यावरती येतच आहेत. सायली सांगत असते, अर्जुन सर वेळ घालवू नका, प्रतिमा त्यांच्यासाठी असलेली चांगली गोष्ट आपण सगळ्यांनी एकत्रितपणे एन्जॉय करायची आहे. अर्जुन सर तुम्ही पटकन घरी या. असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो, काय झालंय बोला ना. सायली काही सांगत नाही. अर्जुन म्हणतो, चैतन्य चल घरी चल, काहीतरी प्रतिमा आत्याबद्दलची चांगली गोष्ट झालेली आहे असं सायली म्हणतायत, चल आपण घरी जाऊया. असं म्हणत अर्जुनला घेऊन आता इकडे चैतन्य दोघ जण घरी निघतात आणि त्याच वेळेला इकडे सायलीने सरप्राईज रेडी केलेलं असतं. दारामध्ये सायली आणि रविराज यांची एंट्री होते. इकडे आता पूर्णाजी ती यायच्या आधी सांगत असते, अश्विन तू एक कॉल कर बरं, काय झालंय, मला कोणी काही कळवलं नाही, नक्की ह्यांचं काय घडलंय, आले नाहीत. तितक्यात हे दोघं जण दारात उभे असतात. पूर्णाजी आवाज देतात. पूर्णाई म्हणते, काय चाललंय तुमचं, माझी प्रतिमा कुठे आहे? असं म्हटल्यावर ती मागून आता या दोघांच्या मागे लपलेली प्रतिमा पूर्णाई असा आवाज देते. प्रतिमाच्या आवाजामध्ये पूर्णाई हे शब्द ऐकल्यावर ती पूर्णाई म्हणते, हा आवाज म्हणजे प्रतिमाच आहे ना, हा आवाज म्हणजे प्रतिमाच आहे ना, कुठे आहे प्रतिमा, माझी प्रतिमा कुठे आहे? असं म्हणत आता पूर्णाजी खूपच हायपर होते आणि इकडे तिकडे प्रतिमाला शोधायला लागते. फायनली दोघांच्या आड असलेली प्रतिमा तिकडे येते. अर्जुन चैतन्य हे दोघं येतात आणि आता प्रतिमाचा आवाज ऐकतात. प्रतिमा एक एक पाऊल पुढे येते. अर्जुन चैतन्याच्या समोर असलेली प्रिया सुद्धा हे सगळं ऐकते आणि तिचे ते धाबे दणाणतात. पूर्णाजी म्हणते, प्रतिमा प्रतिमा, तुम्हाला माझ्या नावाने आवाज दिलास, हा आवाज ऐकण्यासाठी इतके वर्ष माझे कान आसुसले होते, माझी प्रतिमा माझी प्रतिमा असं म्हणत पूर्णाजी प्रतिमाला मिठी मारते. फायनली शेवट गोड झालेला आहे. स्मृती जरी परत आली नसली तरी सायलीला तन्वी म्हणत प्रतिमाने खूप मोठा खुलासा केलेला आहे.